हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, रामकृष्ण हरी. चला आता मस्त आपल्या छानशा ब्लॉगला सुरू करूयात. तर बऱ्यापैकी कामं घरातली तर आवरलीच होती आणि सगळं काम आवरल्यानंतर म्हटलं चला देवपूजा करूयात. श्रीचं पण चाललं होतं लुडबुड करायचं, कारण त्याला मी धूप दिवा लावायला लागले की त्याला पहिले यायचं जे जे करायला, तर तो पण खेळतोय खाली. आणि नाही का तर मस्त फुलं वगैरे फ्रेश फ्रेश गावाकडून आणलेले आहेत हे फुलं. त्यांना सांगितलं होतं येताना कळ्या घेऊन या आणि येताना त्यांनी कळ्या आणल्या. यूज तोपर्यंत मस्त त्याची फुलं फुललेली आहेत. आणि आज देवपूजा सकाळ सकाळ मग आवरल्यानंतर कामं केली, तर कसं छान आणि प्रसन्न वाटतं एकदम मस्तपैकी. तर चला मग, तर पाहू शकताय माझ्या पण डोळ्याला नाही का रांजणवडी आली, त्याच्यामुळं नाही का बाकीचं मला काय सुचना, कारण एवढं दुखतंय ना, दोन तीन दिवस झालं खूप जास्त दुखतंय, डोळा पूर्ण लाल झालेला आहे आतमधून, पण काय करावं काही सुचत नाही आहे. आणि चला त्यातलं ज्यावेळेस ते पूर्ण फुटेल ना त्यावेळेस आराम लागेल डोळ्याला. दुखणं काही संपत नाही, एकाचं न एकाचं चालूच आहे इकडून तिकडून. माझं थोडं बरं झालं होतं तर लगेच दुसऱ्या डोळ्याला काहीतरी झालं. चला it's okay. आता चला घरातली कामं वगैरे आवरले आणि मला जायचं सेजूला आणायला.
गेल्या मी गेल्यावर मी आहे तोपर्यंत नको. ठीक आहे, मी जाते. आणि बरं तुला ट्युशनला जायचं आवरून घे. अ बेटा बाय. हॅलो, चला आता आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी पनीर पराठे बनवायचे. तर चला तयारीला लागूया. इथं कांदा कट करून घेतलेला आहे मी आणि आता बाकीचं पण हळूहळू करून घेऊयात. तेल झालेलं आहे गरम, जिरी मोहरी आणि आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे हळद, कांदा कांदा कट करून घेतलाय. एक प्लेट घेतली आहे, पनीर घेऊयात आपण.
हे ड्युटीला गेले होते आणि काय बनवावं काय सुचत नव्हतं, तर फक्त आटा होता सकाळचा आणि पनीर पण होतं घरामध्ये आणि माझ्यासाठी भाजी होती. तर म्हटलं चला आता नाही का पोरींसाठी बनवावं मस्तपैकी पनीर पराठे आणि मला काय मी भाजी आणि चपाती बनवेल दोन आत्ता. तर तेच झालं आणि मस्तपैकी त्याच्यासाठी आता पनीर बनवते. त्यासाठी नाही का मी इथं पनीर घेतलेलं आहे. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर पहिल्यांदा काय केलं, कांदा कट करून घेतला आणि कांदा पहिल्यांदा कट, त्याच्यामध्ये तुम्ही अजून पण भाज्या गाजर हे ते सर्व टाकू शकताय, पण फक्त मी इथं एकदम सिंपल बनवायचं आहे सई सेजूसाठी. सकाळी फक्त नाही का मी पनीरचा पराठा बनवला होता एकच सेजूसाठी, कारण स्कूलला जायचं होतं ना तिला, त्याच्यामुळे पटकन तिने ते खाऊन गेली. आणि आता पाहू शकता इथं कांदा वगैरे टाकलेला आहे, लसूण, कांदा, अद्रक आणि जिरी मोहरीची फोडणी दिली. तूप किंवा तेल तुम्ही काही पण यूज करू शकता. त्याच्यानंतर पनीर मी किसून घेतलेलं आहे.
पनीर घेतलंय.
एवढे दोन चार पराठे तर आरामशीर ह्याच्यात तयार होतात. तर मस्तपैकी आता खायला पण टेस्टी आणि झटकीपट बनणारी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा मुलांसाठी तुम्ही, कारण मुलांना असे वेगवेगळे पराठे वगैरे, चीज पराठे, पनीर पराठे आवडतात. तर मी तर करतच राहते, तुम्ही पण बनवत जा असंच काहीतरी नवीन नवीन मुलांसाठी, कारण रोज रोटी सब्जी भाकर चपाती खाऊन कंटाळा आलेला असतो. आणि आता मी तर कसुरी मेथी टाकते. आणि प्रत्येक ह्याच्यात कसं हरा धनिया नसतो, त्याच्यामुळे मी तर कसुरी मेथी प्रत्येक ह्याच्यात यूज करते, म्हणजे ज्याच्यात करायला पाहिजे त्याच्यात करते, कशात पण नाही करायचं. आणि ह्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली ना पनीर पराठ्यात, पनीर पराठ्याला एक वेगळीच टेस्ट येते, खूपच मस्त अशी टेस्ट येते. तर इथं पाहू शकताय झाले, भाजीला काय टाईम लागत नाही, दोन ते तीन मिनटात आरामशीर भाजी होते. हिरवी मिरची न टाकता मी इथं टाकलेले आहे थोडंसं लाल तिखट, कारण मिरची मध्ये मध्ये लागते तर तिखट लागतं मुलींना, त्याच्यामुळे थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आणि पाहू शकता मस्तपैकी बनलेली आहे आपली आता पनीरची भाजी, ती साईडला करून ठेवली. आणि आता बनवूयात आपण पराठे. तर इथं आपल्याला छोटे छोटे आपण जसं घरामध्ये देवासाठी निवद करतो ना, अगदी आपल्याला तसे छोटे छोटे नाही का घ्यायचे आहेत उंडे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते नाही का लाटून घ्यायचे तर निवदासारखे छोटे छोटे. तर पाहू शकता तुम्ही कसे करायचे आहे ते. दोन्ही पण आपल्याला एकसारखे लाटून घ्यायचे आहेत. तर पाहू शकताय मी असं अल्लाद अल्लाद हाताने एकदम छोटे छोटे लाटून घेतलेले आहेत. म्हणजे नॉर्मली आपण निवद करतो ना अगदी तेवढंच करू शकता, तुम्हाला मोठा पण साईज ठेवू शकता. तर तुम्ही पाहू शकता माझं पोळपाट पण छोटं आहे आणि माझं नाही का जे तवा आहे तवा पण खूप छोटा आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पनीर टाकून पनीरची जी भुर्जी बनवली होती ती टाकून घ्यायची आहे अशी. त्याच्यानंतर आपण चीज पण टाकू शकतो, पण मी ह्याच्यामध्ये तूप वगैरे जास्त यूज केलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त पराठ्यामध्ये तूपच टाकणार आहे. तर माझं काम करता करता श्रीचं काहीतरी चालू असतं, त्याच्यामुळे त्याला पण बघावं लागतं मध्ये मध्ये, तो काय करतोय काय नाही, कारण एवढे शांतता असेल तर मुलांचे नक्की काहीतरी कुठाने चालू असते. त्याला पाहून आले तर तो आज शांत बसला होता टी व्ही बघत, कारण आजारी असल्यामुळं मुलांचं कसं थोडं शांत बसतात. अजून त्याला काही बरं नाही आहे, आठ दिवस झालं तो आजारी आहे. आणि इथं आता मस्तपैकी मी आतमध्ये जसं आपण पुरणपोळीचं पुरण घालतो अगदी तसं आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एकदम अल्लाद अल्लाद हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि बाहेर पण निघत नाही, तुम्ही पाहू शकता बिलकुल बाहेर निघणार नाही आहे. आणि एकदम पाहू आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेलच तुम्हाला पराठे एकदम कसे बनले जातात ते. आणि सेम ह्याच पद्धतीने आपण बनवतो श बटाट्याचे पराठे पण बनवतो असेच. तर पाहू शकता झाले, छोटासा एकदम बनवायचा, आपल्याला जास्त मोठा वगैरे करायचा नाही. आणि शेजूबाईचं चाललं होतं मम्मा लय छान वास येतोय, काय बनवले काय बनवले, तर त्यासाठीच ती आली होती. तर बनलेला आहे एकदम छोटासा छानसा पराठा.
शेजूला बिलकुल दम नाही. असे पराठा बनवला, तुपाचं काही बनवलं की तिला पहिला वास येतो. तिचं नाक खूप तेज आहे एकदम नाही का. काही बनलं ना घरामध्ये, पकोडे बनवले, काही पण बनवलं की पहिलं ती किचनमध्ये चेक करायला येणार. सईला या गोष्टीची काही घेणं देणं नाही, तिला फक्त ताटात खायला पोटभर पाहिजे, बाकी काही नाही. असे आमचे दोन घरातले दोन नमुने आहेत, सेजू एक आणि सई एक. खरंच पुरींच्यासाठीच म्हणजे नाही का, पुरींसाठीच मी एवढं काय बनवायचं शिकले. कारण आणि त्यातली त्यात आमची शेजू खूप तिला वेगवेगळं काय काय आवडतं खायला. आणि मग ती स्कूलमध्ये गेल्यानंतर पण म्हणते, मम्मा आप बहुत अच्छा अच्छा खाना बना के देते हो, कोई भी इतना अच्छा अच्छा खाना नहीं लाते. आणि त्याच्या फ्रेंडला पण देत असते ती, तिची मम्मी किती छान छान काय काय खायला बनवत असते म्हणून. आणि तिला ज्या आपल्या कोथिंबीरच्या वड्या, परत आळूच्या पानांच्या वड्या, ह्या सगळ्या गोष्टी मी देत असते तिला थोडं थोडं का होईना तिला आवडतं. आणि इकडं पाहू शकता तुम्ही, पलटता पलटता थोडासाही झाला, कारण जास्त पचला नव्हता. आणि हा तवा मी नवीनच यूज करते, काही नाही, लोखंडाचा तवा आहे, लवकर गरम होतो आणि ब त्याच्यामुळे नाही का त्याच्यावरती पसला नव्हता म्हणून तरी पण मी बनवत आहे. तर दुसरा पण बनवून घेणारच आहे. तुम्ही पाहताय पराठा पाहूनच असा खाऊसा वाटलेला आहे, खूप मस्त दिसत पण आहे. पूर्ण मसाला त्याच्यावरती पण आलेला आहे, त्याच्यामुळं आतमध्ये पाहू शकता तुम्ही ह्याच्यात पण एकदम आरपार आपल्याला मसाला दिसत आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पराठे बनवायचे आहेत. तर सगळे म्हणजे चारच पराठे बनलेले आहेत, त्यात तिघीं दोघींपुरते. आणि श्री तर काही खात नाही, मी त्याच्यासाठी स्पेशल दो एक चपाती बनवली आणि त्याच्यामध्ये नाही का दूध वगैरे टाकलं, कारण त्याला पण चव नाही आहे तोंडाला, त्याच्यामुळं त्याला आजकाल काही पण खायला बनवलं तर खातच नाही आहे. त्याच्यामुळं थोडंसं आज वेगळं काहीतरी म्हणून त्याला दूध काला केला चपाती टाकून आणि तोच त्याला खायला घातला. आज थोडाफार तरी खाल्ला त्याने, नाहीतर तसं तो खात पण नाही आहे आजकाल. तर मस्तपैकी हे द पराठा रेडी झालेले आहेत आपले सगळे. आणि त्याच्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, खूप सारं तूप लावायचं, तुपाशिवाय तर चवच नाही पराठ्यांना. तर अशा पद्धतीने आपले पराठे रेडी झालेले आहेत. तर पाहू शकताय जास्त काही नाही आणि दिसायला एकदम मस्त दिसतात, खायला पाहू शकता किती भारी लागू शकतात. आणि आतमध्ये पराठ्यामध्ये एकदम काटोकाट आपल्याहून भरलेला आहे मसाला. तर तुम्ही विचार करू शकता किती छान लागतात. खायचे असेल तर नक्की घरी या, तुमच्यासाठी बनवेल. तर कसं वाटले व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संध्याकाळी सई सिजूला पनीर पराठे खायला दिले आणि मी पण सकाळची भाजी वगैरे होती आणि चपात्या केल्या होत्या दोन, ते खाऊन घेतलं. त्याच्यानंतर आपलं पाहू शकता घरात एकदम प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आणि घरातले मी फरशी वगैरे पुसून काढली. त्याच्यानंतर सकाळी कसं मुलं लवकर उठत नाहीत आणि त्याच्यामुळं सर्व संध्याकाळीच फरशी पुसते मी शक्यतो, कारण पुन्हा चार पाच वाजता फरशी पुसावं लागते, कारण सा लहान बाळ असलं ना घरामध्ये खूप जास्त श्रीचं ते सांडासांडी असते. त्याच्यामुळे दोन वेळा दिवसातून दोन म्हणलं कधी कधी तीन वेळा म्हटलं तरी पण पोछा मारावा लागतो. आणि असं चालू आहे श्रीचं सध्याला खातो कमी सांडवतो जास्त, लहान आहे ना त्याच्यामुळं.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता सकाळचं रात्रीचं पण मी सगळं आवरून घेतलं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे काम. सकाळी उठलं काही नाही. तर उद्याची तयारी करून घेतलेली आहे. आणि हे ड्युटीने आलते तर ह्यांच्यासाठी मी हळदीचं दूध आणि येताना ह्यांनी बघा फ्रूट आणलेले आहेत, ड्रॅगन फ्रूट. आणि खूप स्वस्तात मस्त भेटले ड्रॅगन फ्रूट. आणि कट करून मी श्रीला खायला पण दिलं होतं आणि ते पण त्यांनी लगेच असा फरशीवर पुसलं, डाग पडले त्याचे पण, ते पण पुसून घेतलं, भांडे घासून घेतले. सकाळची बऱ्यापैकी तयारी केली. आणि सकाळची तयारी म्हणजे मी पा.